कतारमध्ये भारताच्या मुत्सद्देगिरीला यश आलं आहे. हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारतीय नौदलाच्या आठ माजी कर्मचाऱ्यांची सुटका करण्यात आली आहे. यापैकी सात भारतीय कर्मचारी मायदेशी परतले आहेत. भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं कतारचे आमीर यांचे या सुटकेसाठी आभार मानले असून कतार सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. केंद्र सरकारनं सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे या सर्वांची सुटका झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी कतारनं या आठ जणांना फाशीची शिक्षा सुनावली होती. भारतानं तातडीनं या निकालाच्या विरोधात अपील करत पावलं उचलली होती. भारताच्या राजनैतिक हस्तक्षेपानंतर त्यांची फाशीची शिक्षा तुरुंगवासात बदलण्यात आली होती. दरम्यान मायदेशी परतलेल्या नौसैनिकांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
कि वापस इंडिया पहुंच गए हम सेफ एंड साउंड और definitely honourable Prime Minister Shri Modi को धन्यवाद करना चाहेंगे कि उनके पर्सनल इंटरवेंशन से ये पॉसिबल हुआ और गवर्नमेंट ऑफ कतार के his excellency the अमीर को कि उन्होंने ये होने दिया.
Without without the intervention of Prime Minister Modi, it won't be. आज हम आपके सामने खड़े नहीं हो रहे होते अगर इंटरवेंशन नहीं होता at that level, highest level, and specially Government of India, उनके अथक प्रयास से कि वो कंसिस्टेंटली लगे रहे and we are there in front of you.
To the government and Prime Minister Modi कि हम लोग बाहर आ सके और वापस अपने कंट्री में आ सके.
वाले दिन का हम बहुत दिनों से वेट कर रहे थे और प्राइम मिनिस्टर मोदी और उनका पर्सनल इंटरवेंशन, उनका इंटरेक्शन और एक और मौका लेना चाहता हूं कि thank करूंगा अमीर को कतर के, जिनके उनके इंटरेक्शन के कारण आज हम यहाँ खड़े हैं, जिस दिन का हमें बहुत बेसब्री से इंतजार।
कतारमधून मायदेशी परतलेल्या आठ नौसैनिक भारतीयांची सुटका करण्याच्या कतारच्या निर्णयासाठी कतारचे आमीर आणि सरकारचे देशाचे परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी आभार मानले. कतारबरोबर भारत काम करत राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.